Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर येथे तुळजाभवानी मंदिर परिसरात परराज्यातून दर्शनाला येणाऱ्या भाविकांची पार्किंगच्या नावाखाली लूटमार. आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी राज्यातून व परराज्यातून आलेल्या भाविकांकडून तुळजापूर शहरात रस्त्यात वाहने उभी करून पावती फाडून लूटमार करण्याचा प्रकार चालू आहे. भर रस्त्यात पार्किंग घ्या नावाखाली पावत्या फाडण्यासाठी यांना परवानगी दिलेली आहे का व हे कायदेशीर आहे का, याबाबत ही चौकशी झाली पाहिजे. कुणाच्या सांगण्यावरून भर रस्त्यात वाहने अडवून दादागिरी करून पावत्या फाडल्या जात आहेत याची पण चौकशी झाली पाहिजे व योग्य ती कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे. तसेच बेकायदेशीररित्या शाळा क्रमांक दोन येथे मुलांसाठी व महिलांसाठी, वृद्ध महिला पुरुषांसाठी नगरपालिकेचे स्टेडियम असलेल्या ग्राउंडवरती बेकायदेशीररित्या वाहने उभी केली जात आहेत. यामुळे परिसरातील मुलांना खेळण्यापासून व सकाळ व्यायामापासून वंचित राहावे लागत आहे. शाळा क्रमांक दोन येथील ग्राउंडवरती वाहने उभे करण्यास मुख्याधिकारी तुळजापूर यांनी परवानगी दिलेली आहे का, याबाबत सखोल चौकशी झाली पाहिजे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. दोन नंबर शाळेच्या गेटजवळ बेकायदेशीररित्या वाहने पार्किंगचे कर्मचारी अडवत असल्यामुळे येथील परिसरातील महिला व पुरुष, वृद्ध महिला, पुरुष, लहान मुले व शाळेत येणाऱ्या मुलांना भविष्यात जीवितहानी होण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. संबंधित अधिकाऱ्यांनी गांभीर्यपूर्वक दखल घ्यावी. दोन दिवसात दखल न घेतल्यास परिसरातील नागरिकांच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा बबनराव गावडे यांनी दिला आहे. येथील पार्किंग मालकांनी कर्मचाऱ्यांना येणाऱ्या भक्तांशी व वाहनचालकांशी व्यवस्थित कसं बोलावं याची पण ट्रेनिंग देणं आवश्यक आहे. या बाबीमुळे आपले आई तुळजाभवानी तीर्थक्षेत्र हे बदनाम होत आहे हेही तेवढे खरे आहे. तुळजापूर तीर्थक्षेत्र येथे पार्किंगच्या नावाखाली होणारी लूटमार थांबविण्यासाठी जिल्हाधिकारी काय पाऊल उचलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. विशाल देशमुख, जिल्हा प्रतिनिधी, G T V Maharashtra news.
तुम्हाला मी नीट सांगायला, लॉजची गाडी लॉजच्या तिथे लॉजमध्ये गाडीला जागाच नाही तर
हो, चला गाडी पुढे घ्या. तुम्हाला गाडी रस्त्यावर अडवता येत नाही. चला तिकडे पार्किंगमध्ये फाडा. हो, तुम्ही रस्त्यावर गाडी अडवू नका. तुम्हाला रस्त्यावर गाडी अडवता येत नाही.
आमचं काम आहे सर हे.
तिकडे पार्किंग कशाचं?
आपणला बोला तुम्ही.
आप्पाला कोण आप्पा पाठवा. चला गाडी घ्या पुढे.
पाठवा नाही, तुम्ही त्यांना बोला.
तिकडं बघा, तिकडं ते ट्रॅफिक तिकडे सगळी जाम झाली.
हो दादा,
तिकडे फाडा की तिथं पार्किंगमध्ये. का तुम्हाला कोण का फाडू नका म्हणलं काय?
पार्किंग मध्ये काय सर इथं पाहू
मग हा
गाड्या पुढे तिकडे लागतात ना, गाड्या जाते त्यामुळे.
कुठं मग ट्रॅफिक सगळी जाम व्हायला लागली की पुतळ्यापर्यंत गाड्या थांबल्या तिथं. बघ बघतो का नाही तिथं?
नाही सर, म्हणून तर तुम्हीच अडवायला, तुम्हीच अडवायला लागलात आम्हाला.
मग कोणाचा कोण आडवालं?
आम्हाला पावती तुम्ही घेऊ देईना झालात सर.
कोण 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 घेऊ देण्यात आले
आम्ही घ्यायला होतो इतकं चालल्याच होत्या की गाडी. तुम्ही तुमचं आता नाव काय आता आम्हाला माहिती, तुमचा एक पैसे दाखवायचे तोंड.
काय?
कोण कोणाचं
इथं गाड्या तुम्ही गाड्या तुम्ही इथं अडवू नका रस्त्यावर.
तुम्ही कसं तुमचं
सर मालकांना बोला.
कोण मालक आहे? कोणाला बोलायचं?
आप्पा आप्पा टोले, आप्पा टोलेला बोलायचं.
कोण आप्पा? लावा की फोन त्यांना. तुम्ही तुम्ही लावा, तुम्ही लावा.
लावा तुम्ही. हो, बरोबर केलं रे.
मग
एक रात्री वेळ यांच्या.
इथं आमच्याजवळ बोल आमच्याजवळ बोलून नसतंय जमत.
चला तुम्ही रस्त्यावर रस्त्यावर का तुम्हाला कलेक्ट नाही, कलेक्टरनं तुम्हाला का रस्त्यावर पावत्या फाडायला सांगितलेत का?
हे तुम्ही मालकाला बोला किंवा आणखी कुणाला बोला.
तुम्ही आ- मालकाला नाही, तुमचं नाव सांगा, तुमचं काय नाव आहे?
आमचं नाव संध्या कांबळे.
हां, संध्या कांबळे. तुमचं काय नाव आहे?
किशोर चव्हाण.
हां.
किशोर चव्हाण.
हां, येऊ द्या.
नाही तर टेंडर मागायला बघणार तर आम्हाला बघायला
रस्त्यावर रस्त्यावर तुम्ही फाडायचे नाही पावते, तिकडे पा ह्याच्यामध्ये फाडा तुम्ही, पार्किंगमध्ये फाडा तुम्ही. बोला तुम्ही. तिथं सगळे मा माणसाची अपदावा लागले.
बोलणं होईना तुम्हाला ना आम्हाला बोलायला लागलं.
ओ मॅडम, तुम्हाला सांगितलं, तुमचं नाव काय मला सांगा.
मला माझं नाव काय सांगायची गरज आहे?
नाही नाही, सा सांगा की नाव तुमचं.
तुम्ही कोण आहे सांगायला तुमचं नाव?
मी सोशल मीडियाचा इथला राष्ट्रवादीचा प्रमुख आहे मी.
असू द्या, मला काय करायचं तिथे जाऊन सांगायचं की आपल्याला.
ते आप्पाला नाही, तुम्हाला सांगा लागलो मी. तुम्ही तर तुम्ही इथं रस्त्यावर गाड्या स- हे पावत्या फाडू नका तुम्ही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.